राज्यातील अनेक भागात उन्हाचा चटका चांगलाच वाढला आहे, तर काही ठिकाणी वादळी पाऊस पडत आहे. हवामान विभागाने पुढील 2 दिवसही राज्यातील काही भागात वादळी पाऊस तर काही भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. मग नेमकं कोणत्या भागात उष्णतेची लाट असेल आणि कोणत्या भागात वादळी पावसाचा अंदाज आहे याची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. हवामान विभागाने आज म्हणजेच 29 एप्रिलला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. तर उद्या ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर जिल्ह्यात उष्ण रात्रीचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यातील बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर काही ठिकाणी उष्ण रात्रीचा देखील अंदाज आहे. तसेच विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर राज्याच्या बहुतांश भागात उन्हाचा चटका कायम राहू शकतो असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर उद्यापासून राज्यातील पावसाळी वातावरण निवळेल असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे.